अचूक प्रमाणात अगदी दाणेदार आणि सोप्या पद्धतीने बनवलेले 1 किलो प्रमाणाचे besan ladoo आज पाहणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे, 400 ग्राम पिठी साखर घेतली आहे, पाऊण वाटी साजूक तूप घेतले आणि विलायची पावडर घेतली. बेसन पीठ घेताना ते चाळून घ्यायचंय, म्हणजे मग त्यामध्ये जर हरभरा डाळ राहिली असेल तर ती निघून जाते. आणि हो, ज्यावेळी आपण बेसन पिठासाठी डाळ दळून आणणार आहोत ना, त्याआधी आपल्याला ही डाळ एक 10 मिनिटांसाठी अगदी मंद आचेवरती गरम करून घ्यायची. डाळीचा कलर बदलला नाही पाहिजे, अगदी हलकी ती गरम करून घ्यायची, त्यामुळे ती गिरणीमध्ये व्यवस्थित दळली जाते. आणि ही डाळ लाडवासाठीच म्हणजेच अशी थोडीशी रवाळ दळून घ्यायची. आता या पाऊण वाटी तुपामधली मी 2 चमचे तूप सोडलं, तर मग बाकीचं सगळं तूप मी या कढईमध्ये घातलंय. हे वाटीमध्ये ठेवलेलं 2 चमचे तूप आपण नंतर ऍड करणार आहोत. आता कढईत काढलेल्या तुपावरती आपण हे सगळं बेसन पीठ घालणार आहोत आणि सगळं छान एक 10 ते 15 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. बेसन पिठामध्ये होणाऱ्या गाठी हळुवारपणे फोडत फोडत आपण हे परतून घ्यायचंय. 15 मिनिटांनंतर पाहिलं तर तूप अजून काही सुटलेलं नव्हतं आणि बेसन सुद्धा असं कोरडंच वाटत होतं, त्यामुळे मग जे राहिलेलं 2 चमचे तूप होतं ते आता ऍड केलंय. आता पुन्हा आपण 3 ते 4 मिनिटं परतून घेऊया. हे पहा, आता हे जे बेसन आहे ते थोडं थोडं पातळ होत चाललंय, म्हणजे जे तूप आहे ते रिलीज होत चाललंय बेसन पिठातून. आणखी 2 मिनिटं परतूया, छान अजून तूप सुटेल याला. हे पहा, 2 मिनिटांनंतर आणखी मस्त तूप सुटलेलं आहे. आता या besan ladooमध्ये आपण रवा वापरणार नाहीये. काय होतं ना, besan ladoo जर रवाळ नाही ना झाला, त्याला जर आतूनच असं दाणेदार टेक्स्चर नसेल ना, तर तो आपल्याला खाताना तोंडामध्ये चिटकतो. असं होऊ नये म्हणून आपण ही स्टेप करतोय. तर बेसन पिठामध्ये मी एक पाण्याचा शिंतोडा मारलाय, थोडंसं असं हातामध्ये पाणी घेतलंय आणि त्याचा हपका मारून घेतलाय आणि लगेचच सगळं बेसन पीठ मिक्स केलेलं आहे. पाण्याचा हपका मारला की लगेच पटापट हे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचंय. हे पहा, अगदी दाणेदार असं हे बेसन पीठ तुम्हाला दिसत असेल. आता हे आणखी 2 मिनिटांसाठी परतून घेऊया आणि एखाद्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये हे साईडला काढून घेऊया. हे बघा, हे परातीमध्ये मी काढून घेतले. आता हे छान थंड होऊन देऊया. पूर्ण थंड नाही करायचंय, थोडंसं हलकं कोमट असलं पाहिजे. कोमट असतानाच यामध्ये आपण पिठी साखर मिक्स करायची आहे. आता हे पीठ मी अर्धा तासासाठी बाजूला ठेवलं होतं आणि ते थोडंसं कोमट झाल्यावर यामध्ये मी अर्ध्यापेक्षा जास्त पिठी साखर इथे घातलेली आहे आणि ही सगळी छान असे मिक्स करून घेऊया. हे पहा, हे असं हातावरती रगडून ही छान अशी मिक्स करायची आहे. साखरेचा अंदाज सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती गोड हवंय त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. आणखी थोडी पिठी साखर मी यामध्ये घालत आहे. 400 ग्राम पिठी साखर आपण घेतली होती, त्यातली 350 ग्राम मला आता इथे लागली आहे. 50 ग्रॅम मी साखर काढून ठेवली आहे बाजूला. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार विलायची पावडर किंवा जायफळ पावडर आत्ता घालायची आहे आणि ही सुद्धा छान मिक्स करून घ्यायची आहे.
सगळं बेसन पीठ आणि साखर व्यवस्थित असं हातावरती चोळून रगडून आपण मिक्स करून घेतलेली. आता याचे लाडू बनवून घेऊया. त्यासाठी लाडूला लावायला मी इथे बेदाणे घेतलेत. मनुका म्हणा किंवा बेदाणे म्हणा, काही म्हणलं तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ड्रायफ्रुट्स लावू शकता लाडूला. काजू, बदाम, पिस्ता हे सुद्धा लावू शकता. यातला छोटा ज्या साईजचे आपल्याला लाडू हवेत, मी शक्यतो मीडियम साईजचेच लाडू करते, म्हणजे अगदीच लहान पण नाही आणि अगदीच मोठा पण नाही. किंवा एखादी पळीचं माप तुम्ही घेऊ शकता, जो छोटा गोल चमचा असतो त्याचं माप तुम्ही घेऊ शकता, त्यामुळे आपले लाडू एकसारखे होतात. लाडू छान असा दाबून दाबून वळवून घ्यायचा, त्याला मनुका लावायचे आणि त्याला मस्त अशी शाईन येण्यासाठी या पद्धतीने लाडू हातावर घोळवून घ्यायचा आहे. हे पहा काय छान असा शाईन करतोय हा लाडू, मस्त झालाय. आता सर्व लाडू हे असेच तयार करून घेऊया. आणि हो, हे सांगायचं राहून गेलं की आपल्याला बेसन पीठ भाजायला अर्धा किलोचं बेसन पीठ भाजायला आपल्याला बरोबर पाऊण तास लागलेला आहे. बेसन पीठ भाजताना अजिबात घाई करायची नाही, खूप पेशन्सने बारीक गॅसवरती हे बेसन पीठ भाजायचंय. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे besan ladoo करून पहा. अगदी नवशिके सुद्धा हे लाडू डोळे झाकून बनवू शकतील, इतकं परफेक्ट प्रमाण आहे या लाडूंचं. नक्की बनवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.